नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी मित्रांनो, मी विक्की पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना शेतकरी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आज आपल्या चॅनलला तमिळनाडूवरून व्हिडिओ आलेला आहे. आता तुम्ही सांगणार की व्हिडिओ कोणता आलेला आहे, तर मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा कंपनीचं मित्रांनो, अग्निकोट कंपनीने फक्त 45,000ला आपल्याला टिलर मशीन आणि नागरटे वगैरे त्या मशीन आपण सर्व करू शकतो आणि एकदम हलका आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात. तर प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा कंपनीचं त्यांनी एकदम स्वस्त मशीन बनवलं आहे मित्रांनो. तर त्यांच्याकडे दोन तीन प्रकारचे मशीन आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा ॲड्रेस, मोबाईल नंबर सर्व टाकलेला आहे आपण. तर आपण कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट घरी मागू शकतो, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, कुठे पण. तर टिलर मशीन पण आहे, नागरटे वगैरे आपण त्याने करू शकतो आपण. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा कंपनीने. तर शेतकरी बांधवांनो, जर कोणाकडे 20-25 एकर शेती असेल तर त्याला ट्रॅक्टर वगैरेने नागरटी किंवा वखरणे करणे पुरवडतो. पण ज्याच्याकडे 2-3 एकर आहे त्याला भाड्याने पण घेणं पुरवडत नाही. तर अशा कंपनीने मित्रांनो आपल्याला एकदम स्वस्त 45,000मध्ये लाईफ टाईम काम पडेल असं कंपनीचं मशीन बनवलं आहे मित्रांनो, टिलर वगैरेचं. तुम्ही पाहू शकता ना, आणि हलकं पण एकदम ते. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच की हे मशीन काय काय काम करतं. पाहू शकता या ठिकाणी आपण त्यामध्ये आपण ते मशीन लावून आपण घरी पण जाऊ शकतो. आणि परत बघा, ते शेतामध्ये तण वगैरे असताना ते पूर्ण तण काढून टाकताना नागरटे वगैरे करणं, टिलर मारणं, त्या मशीनने आपण सर्व करू शकतो आपण. आणि फक्त 45,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. पहा, आपण आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये तर काही उपलब्ध नसेल, असेल पण थोडं पाहावं लागेल व्हिडिओ वगैरे मला. पण मला आलेला आहे व्हिडिओ, तुम्ही आता व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर करा आणि जर कोणा जर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा तुम्ही त्यांना. पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण काम करता मित्रांनो ते. 2-3 एकर शेती पण राहिली तरी आपल्याला टेन्शन नाही. ते मशीन 45,000मध्ये आपल्याला भेटणार आहे फक्त. आणि तमिळनाडूची शाखा आहे मित्रांनो त्यांची, बँगलोरमध्ये पण आता त्यांचं ऑफिस वगैरे बनणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला काय काय काम करतं मशीन. हे पहा मित्रांनो, अतिशय स्वस्त दरामध्ये आणि पूर्ण काम करून गेलं आपल्या शेतीचं ते. मस्त बसायला पण सीट वगैरे मस्त दिलेले त्यांनी. हे पहा मित्रांनो, एकच नंबर आहे डायरेक्ट. तर तुम्ही या मित्रांनो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करा आणि लवकरात लवकर मी त्यांना चाळीसगावमध्ये पण बोलवलं आहे. त्यांच्यामध्ये 10-20 गाड्या घेऊन येणार ते चाळीसगावमध्ये. ते मला बोलले ते कॉलवर की मी चाळीसगावमध्ये येणार तर आम्ही, तर तुमच्या बाजारामध्ये आम्हाला हे मशीनमध्ये सेलिंगसाठी उपलब्ध करायचं आहे आपल्याला. तर इकडे पण येतील ते, पण पहिले त्यांनी मला जो व्हिडिओ दिलेला आहे तो शेतकऱ्यांपर्यंत पोचायला पाहिजे म्हणून त्यांनी मला हा व्हिडिओ दिलेला आहे. तुम्ही पहिले व्हिडिओ पहा मित्रांनो. तुम्हाला जर वाटलं घ्यायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही समक्ष त्यांच्याशी बोला कॉलवर आणि हे मशीन खरेदी करा. 45,000मध्ये आपल्याला घरपोच भेटणार आहे. हे पहा मित्रांनो, अतिशय योग्य दरामध्ये आणि आपल्या शेतीचं पूर्ण काम करून टाकेल. कारण मित्रांनो, 2-3 एकर शेतीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला ट्रॅक्टरने करणं हे परवडत नाही. तर तुम्ही मशीन 45,000मध्ये लाईफ टाईम टेन्शन नाही तुम्हाला, म्हणून हे खरेदी करा मित्रांनो. हे पहा, पूर्ण शेताचं काम करून टाकते मित्रांनो. नागरटी वखर वगैरे पूर्ण एक नंबर काम करतं. आणि शेतकऱ्यांना म्हणजे कसं राहतं, कोणाकडे मित्रांनो जर 3-4 एकर शेती राहिली तर तो ट्रॅक्टर लावणं आणि ट्रॅक्टरने करणं भाड्यानं सुद्धा परवडत नाही. म्हणून आपल्याला फक्त 45,000मध्ये पूर्ण आपलं शेतीचं काम करेल. आणि ते बी लाईफ टाईम आहे मित्रांनो, हलकं एकदम, म्हणजे बैलाला पण जास्त ताण पडणार नाही असं हलकं एकदम. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर तमिळनाडूमध्ये त्यांचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी हे मशीन वगैरे भेटतात. पण तुम्हाला जर खरेदी करायची असेल पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये कुठे पण ऑल इंडियामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करा, नंबर आहे आपल्याकडे, तुम्ही नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही ते मशीन वगैरे मागवू शकता, ते पण घरी बसून. पाहू शकता आपण. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आणि जी मित्रांनो आपली जी शेती असते ना ती पुरी भुसभुशीत करते एकदम. हलकं मशीन आहे पूर्ण एकदम, म्हणजे आपल्या शेतीमध्ये जर तण वगैरे असेल तर तण पण काढून टाकते पूर्ण. आणि जर कोणाकडून आपल्याला मागायची गरज पण पडणार नाही, ट्रॅक्टरने अजून परत भाडं द्यायचं आणि परत आपल्याला सध्या तुम्हाला माहिती आहे शेतीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला काही परवडत नाही मित्रांनो, कारण 2-3 एकर शेती राहिली म्हणजे एवढं ट्रॅक्टर वगैरे घेऊन आणि परत ते भाडं देणं ते परवडत नाही. तर तुम्ही समक्ष मित्रांनो हे मशीन वगैरे खरेदी करू शकताल. तर लवकरात लवकर आपण चाळीसगावमध्ये पण यांना बोलवलं आहे कंपनीवाल्यांना, ते आता येणारच. आता पहिले आपण तुम्हाला मी फक्त व्हिडिओ दाखवला आहे की व्हिडिओमध्ये ते मशीन काय काय काम करतं. तर तुम्ही मित्रांनो खरेदी करा. हे पहा मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर आपण पहा तो खाली नंबर दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.